श्रीमती श्वेता महाले, श्रीमती नमिता मुंदडा, श्रीमती मेघना बोर्डीकर साकोरे, डॉक्टर ज्योती गायकवाड.
मी.
मी सौ श्वेता विद्याधर महाले तेवीस चिखली विधानसभेची सदस्या म्हणून निवडून आले असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेते की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमत्व व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन.
श्रीमती नमिता मुंदडा, श्रीमती मेघना बोर्डीकर साकोरे, डॉक्टर ज्योती गायकवाड, श्रीमती सुलभा गायकवाड. श्रीमती श्वेता महाले, श्रीमती नमिता मुंदडा, श्रीमती मेघना बोर्डीकर साकोरे, डॉक्टर ज्योती गायकवाड.
मी.
मी सौ श्वेता विद्याधर महाले तेवीस चिखली विधानसभेची सदस्या म्हणून निवडून आले असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेते की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमत्व व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन.
श्रीमती नमिता मुंदडा, श्रीमती मेघना बोर्डीकर साकोरे, डॉक्टर ज्योती गायकवाड, श्रीमती सुलभा गायकवाड.